एक काळ असा होता जेव्हा मुंबईचा पहिला अंडरवर्ल्ड डॉन हाजी मस्तान मुंबईवर अधिराज्य गाजवायचा. त्याच हाजी मस्तानची मुलगी भारत सरकारकडे दयेची भीक मागते. हसीन मस्तान मिर्जा हिने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे न्यायाची विनवणी केली. हसीनने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करून सांगितलं की गेल्या अनेक वर्षांपासून ती आपल्या केसबाबत फक्त बोलते, पण तिची केस गांभीर्यानं घेतली जात नाही. आता यामुळे चर्चा सुरू आहे की हसीन मस्तान मिर्जाचं नक्की काय प्रकरण सुरू आहे आणि हाजी मस्तानच्या कुटुंबाचं पुढे नक्की काय झालं, सांगतो या व्हिडिओमध्ये. तर मुंबईचा बाहुबली हाजी मस्तान हा मुंबईचा पहिला अंडरवर्ल्ड डॉन मानला जातो. हाजीनेच वरदराजन मुदलियार उर्फ वरदा आणि माफिया karim lala या दोघांना अंडरवर्ल्डमध्ये मोठं होण्यासाठी मदत केली होती. भारताचा मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार dawood ibrahim कधी काळी हाजी मस्तानसाठी काम करायचा. मस्तानने अंडरवर्ल्ड सोबत सगळीकडे ग्लॅमरही आणलं होतं. एकोणीसशे सत्तर पर्यंत मस्तानने मुंबईत त्याच्या दहशतीचं साम्राज्य स्थापन केलं. पांढरे बूट, पांढरा शुभ्र शर्ट आणि पांढऱ्या रंगाची पॅन्ट घालणं, पांढऱ्या रंगाची मर्सिडीज चालवणं त्याला खूप आवडायचं. तो अतिशय महागड्या सिगरेट ओढायचा. मस्तान मलबार हिल सारख्या पॉश एरियातल्या बंगल्यात राहायचा. त्यावेळी अशाही वावड्या उठल्या होत्या की त्याच्या बंगल्यामध्ये जमिनीपासून छतापर्यंत सगळीकडे सोन्याची बिस्किटं लपवलीत. त्याने गरिबांना सोन्याची बिस्किटं वाटलीत. त्याच्या बंगल्यात अनेक दरवाजे असून तो प्रत्येक वेळी वेगळ्या दरवाजातून वेगवेगळ्या इम्पोर्टेड मोटारीतून बाहेर पडतो. या सगळ्या चर्चा होण्यासाठी यामागचं कारण म्हणजे हाजी मस्तान सोन्याची तस्करी करायचा. असो, प्रचंड पैसा आणि संपत्ती जमा केलेल्या हाजी मस्तानचं कुटुंबही मोठं होतं. हाजी मस्तानने दोन लग्न केलेली. त्याला दोन बायका, तीन मुली आणि एक दत्तक मुलगा होता. त्यामुळे एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये मस्तान गेल्यानंतर त्याच्या कुटुंबामध्ये संपत्तीवरून राडे झाले. मस्तानने आपली मालमत्ता आपल्या तीन मुली कमरुनिशा, मेहरुनिशा आणि शमशाद आणि खास हस्तक अब्दुल करीमची तीन मुले शकील, समीर आणि रेहाना यांच्या नावे केली होती. हाजी मस्तानच्या तीनही मुलींची लग्ने झाल्यानंतर त्या पतीसोबत दुसऱ्या ठिकाणी राहू लागल्या. तरीही मुंबईतल्या पेडर रोडवर असलेल्या बेतुल सुरूर नावाच्या या बंगल्यावरून वाद सुरू झाला, ज्या बंगल्याची किंमत शंभर ते दीडशे कोटींच्या घरात असल्याचं म्हटलं जात आहे. या बंगल्याची केवळ तीस टक्के मालकी करीम यांच्या मुलाकडे होती. मात्र नंतर त्याची नियत बदलली. बनावट पॉवर ऑफ अटॉर्नी करून अब्दुल करीमच्या मुलांनी संपूर्ण बंगल्यावर कब्जा मिळवला. यानंतर हाजी मस्तानच्या मुलींनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. नंतर हे प्रकरण कोर्टात गेलं. अनेक वर्ष खटला चालल्यानंतर दोन्ही बाजूमध्ये आता बंगला विकून निम्मे निम्मे पैसे घेण्यावर एकमत झालंय. मग आता हसीन मस्तान मिर्जाचा इथं काय संबंध? तिने व्हिडिओ बनवला ज्यात ती सांगते की मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांना पत्र लिहिलंय. माझ्या वडिलांनी मृत्यूपत्रात लिहून ठेवलं होतं की मुलीचं म्हणजेच माझं शिक्षण लंडनमध्ये होईल, पण मला घ्यायला कुणी आलंच नाही. या सगळ्या गोष्टी मी ज्याच्यापासून तलाक घेतला त्या नवऱ्याला कळवल्या होत्या. त्याने या सगळ्याचा गैरफायदा घेतला. मी बारा वर्षांचे होते तेव्हा माझ्यावर बलात्कार झाला होता. त्या पुरुषाशी माझं सक्तीने लग्न लावण्यात आलं.
खूप कमी लोक होते. लग्नाचा कुठलाही पुरावा त्याने ठेवला नाही. मला प्रचंड टॉर्चर करण्यात आलं. एवढंच नाही तर माझ्या पोटात त्याचं मूल होतं, त्याचा गर्भपात करण्यात आला. माझी हत्या करण्याचाही प्रयत्न झाला. माझी ओळख लपवली गेली. हत्या, अपहरण या गोष्टी सर्रास होत आहेत. माझा विभक्त नवरा कायमच मला सांगायचा की पोलिसांना पैसे घालून मी सगळं काही करून घेतो. माझी पोलिसांनी मदत केली नाही. माझी आई जिवंत होती तरी तिला गायब करण्यात आलं, असे काही आरोप तिने या व्हिडिओमध्ये केलेत. हसीन मिर्झा सांगते की तिचा जुहूमध्ये एक बंगला आहे, तो हडप करण्यासाठी तिची ओळख लपवण्यात आली. तिच्या आईला तिच्यापासून दूर करण्यात आलं. हाजी मस्तानच्या मृत्यूनंतर त्याच्या वारशावरून, संपत्तीवरून आणि ओळखीवरून वाद सुरूच राहिलेत, असा दावा हसीन मस्तान करते. हसीन मस्तान मिर्झाने केलेले आरोप अत्यंत धक्कादायक आहेत. तिच्या म्हणण्यानुसार तिची खरी ओळख पद्धतशीरपणे लपवण्यात आली. वडिलांच्या नावावर असलेली संपत्ती ही बळकावण्यात आली. तिच्यावर बलात्कार झाला, खून करण्याचा प्रयत्नही झाला. इतकं सगळं घडूनही मी अजूनही जिवंत आहे, कारण मला न्याय हवाय, असं ती ठामपणे सांगते. तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही हसीन मिर्झा नक्की कोणाची मुलगी? हसीनची आई सोना मस्तान मिर्झा. हाजी मस्तानने एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये सोनाशी लग्न केलं. त्याचं काय झालं की हाजी मस्तान अभिनेत्री मधुबालाच्या प्रेमात होता, पण त्याला मधुबाला काय मिळू शकली नाही. अगदी मधुबालासारखीच दिसणाऱ्या सोना या अभिनेत्रीनं बॉलिवूडमध्ये एंट्री केली. तेव्हा हाजी मस्तानने सोनाच्या कुटुंबियांशी भेट घेऊन सोनासोबत लग्नाचा प्रस्ताव पाठवला. सोनाचे खरे नाव शहाजान बेगम असे होते. सोनासाठी हाजी मस्तानने खूप खूप पैसे खर्च केले, मात्र तिचे चित्रपट काही चालले नाहीत. हाजी मस्तान आणि सोना या दोघांनीही लग्न केलं. त्या दोघांना एक मुलगीही झाली. ती मुलगीच म्हणजे हसीन मस्तान मिर्झा. हसीन स्वतः एक अभिनेत्री आणि मॉडेल आहे. तिने काही चित्रपटांमध्ये काम केल्याचं ती सांगते. पण आज तिच्यावर अशी वेळ का आली? तर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये डॉनची हत्या झाली. होत्याचं नव्हतं झालं. त्यानंतर डॉनच्या मृत्यूनंतर सोनाचा त्रास सुरू झाला. हाजी मस्तान आधीच विवाहित होता, तरीही त्याने सोनासोबत दुसरं लग्न केलं होतं आणि त्यामुळे डॉनच्या घरच्यांना सोनाचा तिरस्कारच होता. हाजी मस्तानच्या मृत्यूनंतर सोना पूर्णपणे एकटी पडली. हाजी मस्तानच्या कुटुंबियांनी सोनाला खूप त्रास दिला. हाजी मस्तानची सर्व संपत्ती तिच्याकडून काढून घेण्यात आली. असं म्हटलं जातं, मस्तानच्या मृत्यूनंतर तिला आर्थिक संकटालाही सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतर अलीकडेच म्हणजे हसीनने इंस्टाग्रामवर व्हिडिओ पोस्ट करून तिची आपबीती सांगितली. तिचं म्हणणं आहे की हाजी मस्तानची मुलगी म्हणून तिची ओळख लपवली जाते, तिच्याकडून तिची संपत्ती हडपली गेली, तिला आर्थिक आधार नाहीये, तिने दीर्घकाळ कोर्टात केस लढवली पण तिथं न्याय मिळाला नाही, असं तिचं म्हणणं आहे. हसीन यांनी देशात महिलांवरील अत्याचारांसाठी कठोर कायदे करण्याची आणि त्यांच्या केसची चौकशी पुन्हा करण्याची विनंती केली. असो, सत्तरच्या दशकामध्ये सर्वांना आपल्या बोटांवर नाचवणाऱ्या अंडरवर्ल्ड डॉन हाजी मस्तान मिर्झाच्या मुलीवर आज ही वेळ आली. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.